महिला बचत गटांसाठी व्यावसायिक व उद्योगासाठी एक नवीन पोर्टल चालू करण्यात आलं आहे, यशस्विनी या नावाचं. ते लिंक तुम तुमच्यापर्यंत पोहोचलीच असेल. हे या लिंकवरती क्लिक करून आपण आपली प्रोफाईल तयार करायची आहे. प्रोफाईल तयार करताना सर्वात प्रथम आपल्याला आपल्या बचत गटाचे नाव लिहायचे आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या बचत गटाचे प्रमुख व्यक्ती आहे त्यांचा मोबाईल नंबर इथे लिहायचा आहे. त्याचबरोबर मोबाईल नंबर लिहित असताना असा मुंब नंबर तुम्ही लिहायचा आहे जो नेहमी चालू असेल व तुम्हाला ऑर्डर आली तर त्याच्यावरती तुम्हाला फोन रिसीव करता आला पाहिजे. बऱ्याचदा असं पाहायला गेलं आहे की महिलांच्या पतींचा नंबर त्याच्यावरती दिला जातो, तर अशी गोष्ट जी आहे सहजासहजी तुम्हाला टाळायला पाहिजे. तुमचा पर्सनल नंबर जर असेल तर नक्कीच किंवा एक नवीन नंबर घेऊन एक व्यावसायिक नंबर तुम्ही तो वापरू शकता. त्यानंतर तुम्हाला तुमचा जीमेल I D लिहायचा आहे. तुमची कॅटेगरी कुठली आहे, S C, S T, O B C, open या संबंधित तुमची कॅटेगरी घ्यायची आहे. आणि सगळ्यात शेवटी जे महत्त्वाचं असते, तुम्हाला तिथे तुमचा पासवर्ड क्रिएट करायचा आहे. पासवर्ड कशा पद्धतीने क्रिएट करायचा हे तर तुमच्यासमोर तिथे येऊनच जाणार. आणि याच्यामध्ये नंतर नेक्स्ट स्टेप राहते ती, त्या नेक्स्ट स्टेपमध्ये आपल्याला आपला ॲड्रेस फिल करायचा असतो. आपण कुठे राहता, आपला म्हणजे एरिया कुठला आहे, तिथला पिनकोड काय आहे, त्याचबरोबर तुमचा जिल्हा कुठला आहे आणि तालुका कुठला आहे, अशी माहिती तुम्हाला तिथे भरावी लागते. यामध्ये माहिती भरत असताना काळजी घ्यायची आहे की माहिती ही व्यवस्थित भरल्या गेली पाहिजे, कारण की हे तुमचं प्रोफाईल आहे. हे भरल्यानंतर तुम्ही सबमिट करायचं आणि सबमिटनंतर एक पुढचा परत एक पुढची स्टेप येणार. त्या स्टेपमध्ये आपल्याला आणखी महत्त्वाची माहिती म्हणजेच की सेम आपलं राज्य कुठलं आहे, जिल्हा कुठला आहे, तालुका कुठला आहे, पिनकोड काय आहे. याचबरोबर आपल्याला महत्त्वाचं आहे की आपला पॅन नंबर, पॅन नंबर तिथे लिहायचा आहे मोबाईल नंबरनंतर. त्याचबरोबर तुमचा आधार नंबर जो आहे, आधार नंबर तुम्हाला हा व्यवस्थित तिथे लिहायचा आहे. जी एस टी याच्यामध्ये सध्या तरी तुम्हाला आवश्यक नाही आहे, परंतु या संबंधित जसे त्यांच्याकडनं माहिती भेटेल किंवा तसं परिपत्रक निघेल तसं मी तुम्हाला माहिती देईलच. आणि जी एस टी सध्या नाही केलं तरी चालेल, तुमचा तालुका जिल्हा लिहून तुम्हाला परत ते सबमिट करायचं आहे. सबमिट केल्यानंतर परत एक पुढचा फॉर्म येतो, त्यामध्ये तुम्हाला महत्त्वाची माहिती भरायची आहे. हे तुमच्या बँकची, अकाउंटची, I F S C code हे सर्वच. त्यामध्ये सर्व सर्व सुरुवातीला तुम्हाला बँक निवडायची आहे, त्यानंतर ती ब्रँच निवडायची आहे कुठली आहे, त्या बँकेचा I F S C code निवडायचा आहे, म्हणजे तुम्हाला टाकायचा आहे. त्याचबरोबर तुमच्या बँक अकाउंट कुठलं आहे हे सुद्धा तिथं टाकायचं आहे.
आणि हे झाल्यानंतर तुम्हाला हा फॉर्म परत एकदा सबमिट करायचा आहे. सबमिट केल्यानंतर हा परत पुढच्या स्टेपमध्ये जाणार. तुम्हाला तिथे तुमचे काही महत्त्वाचे असे कागदपत्र जे राहतील ते तुम्हाला तिथे अपलोड कर करावे लागतील. या फॉर्ममध्ये तुमचं जे जे तुम्हाला डॉक्युमेंट विचारले आहेत त्या डॉक्युमेंट तुम्हाला अपलोड करावे लागतील. अपलोड करताना हे तुमची फाईल हे जे पी जी असावी, पी डी एफ नसावी. सविस्तर माहिती घेऊन हे तुम्ही फॉर्म भरायचा आहे, कारण की मी पुनश्च तुम्हाला एक वेळा सांगतो की हा फॉर्म जो आहे हा तुमचा प्रोफाईल आहे, हे सगळ्यात महत्त्वाची आहे. या प्रोफाईल वाटेच तुमची सगळी माहिती त्या यशस्विनीच्या क्रिएटर्सजवळ जाणार आणि त्यानंतरच तुमचं पुढे कार्य होणार. हे फॉर्म भरत असताना तुम्हाला फोटो जो अपलोड करायचा आहे हा व्यवस्थित अपलोड करायचा आहे, व्यवस्थित स्कॅन करायचा आहे, त्यामध्ये सगळं लिहिलेलं दिसलं पाहिजे अशा पद्धतीचा तो फोटो असावा, कुठल्याही पद्धतीचा पुसट असा फोटो त्याच्यामध्ये नसावा. आणि ते नंतर हे केल्यानंतर तुम्हाला शेवटी सबमिट करायचं आहे. सबमिट केल्यानंतर परत एक शेवटचा एक फॉर्म ओपन होतो, त्यामध्ये तुम्हाला जे जे डॉक्युमेंट मागितले ते ते डॉक्युमेंट तुम्हाला परत एकदा अपलोड करायचे आहे. झाल्यानंतर एक तुम्ही बघायचं आहे की सगळं सक्सेसफुल झाल्यानंतर प्रोफाईलचं ऑप्शन आहे, तिथे प्रोफाईलमध्ये लॉग इन करायचं आहे आणि तुम्ही क्रिएट केलेला पासवर्ड आणि I D हे इथे टाकून तुम्हाला तुमचं पोर्टल चालू करायचं आहे. या पुढील भाग पाहण्यासाठी या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.